हम्म.
नमस्कार मित्रांनो, मी अशोक मोरे, श्री चिंतामणी आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर इथं माझ्यासमोर ब दिसत असेल बघा, हा पिवळसर रंगाचा वेल आहे. तर या वेलाचं नाव आहे अमर वेल. अमर म्हणजे जो मरत नाही असा, ज्याला मरण नाही असं त्याला अमर म्हणतात. तर याला या वेलाला पानं अजिबात नसतात. हा वेल पसरलेला आहे, हे दिसत असेल आपल्याला बघा, इथं बराच प पसरलेला आहे. तर ही जी वनस्पती आहे ही परजीवी वनस्पती आहे आणि इतर झाडाच्या सहाय्याने, आश्रयाने ही वाढते आणि त्या झाडापासूनच याचा अन्न, स्वतःचं अन्न तयार करते. आपण इथं बघू शकतो. तर या झाडाला या वनस्पतीने असा वेटोळा घातलेला इथं. तर या झाडाचं जे अन्न असतं तेच अन्न ही वनस्पती शोषून घेते आणि जगते. तर समजा एखाद्या मोठ्या झाडावर, कोणत्याही झाडावर असू द्या, ही वनस्पती असं असं आपण नेऊन टाकली तरीसुद्धा ही वनस्पती जगते, मरत नाही, कारण त्या झाडाला पासूनच हे लगेच अन्न घ्यायला चालू करते. तर याचा औषधी उपयोग म्हणजे केस वाढीसाठी जे तेलात वापरतात तर याचा उपयोग केला जातो. आणि याच्या जे वेली असतात मोठ्या झाडावर, खूप मोठमोठ्या याच्या वेली असतात. तर इथे हे छोटे छोटे वनस्पती असल्यामुळे हे याचे साधारण छोटा आकार आहेत, पण काही काही झाडावर अशा मोठमोठ्या साधारण हाताच्या पायाच्या आकाराच्या सुद्धा जाडीच्या या वेली असतात हिच्या, परंतु याला पानं वगैरे अजिबात नसतात. तर ह्याचा बघा, हे आपल्याला ओळखता येते.